अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार. खरं तर उद्या आलेली आहे या दोन हजार चोवीस मधील शेवटची संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकट नष्ट करणारी, संकटांचा नाश करणारी. जो भक्त संकष्टीचं व्रत धरतो त्याच्या आयुष्यातील संकट, दुःख, क्लेश, कलह यांचा नेहमीच नाश होत राहतो. जो भक्त गणपती बाप्पांचं हे संकष्टीचं व्रत धरतो त्याच्या आयुष्यामध्ये नेहमीच गणपती बाप्पांची कृपा राहते आणि त्याच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. बघा, <clears throat> आता उद्या असणारी जी चतुर्थी आहे ही संकष्टी चतुर्थी आहे, पण जी चतुर्थी मंगळवारी येते त्या चतुर्थीला आपण अंगारकी चतुर्थी असं म्हणतो. आणि ज्या लोकांना हे व्रत धरायचं असतं, ज्या लोकांना संकल्पाने हे संकष्टीचं व्रत करायचं असतं, तर अधूनमधून ही चतुर्थी अशीच, म्हणजे मला आता वाटते की मी ही चतुर्थी पकडते, या चतुर्थीला व्रत करते, तर तसं करता येत नाही. जेव्हा आपल्याला हे संकष्टीचं व्रत करायचं असतं तर सगळ्यात पहिली सुरुवात ही अंगारकी चतुर्थीपासून केली जाते. ज्या मंगळवारी ही चतुर्थी येते त्या मंगळवारपासून चतुर्थीचा संकल्प, तुम्ही संकल्पामध्ये एक चतुर्थी, दोन चतुर्थी, सहा वर्षभर मी करेल किंवा मी अगदी आयुष्यभर करेल असंही म्हणू शकतात. संकल्प करायचा असतो आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हे जे संकष्टीचं व्रत आहे हे धरायचं असतं. आता जे लोक रेग्युलरपणे संकष्टी धरतात तर उद्या संकष्टी आहे, त्यांनी ज्या काही नित्यनियमाने सेवा करायच्या आहेत त्या करायच्याच आहेत. पण जे लोक संकष्टीचं व्रत धरत नाहीत, इच्छा असूनही ज्यांना उपवास करता येत नाही किंवा त्यांच्या आयुष्यातील दुःख क्लेश कमी होत नाहीत, ज्यांना गणपती बाप्पांची कृपा हवी आहे, ज्यांना गणपती बाप्पांचा आपल्या डोक्यावरती कायम वरदहस्त हवा आहे, तर त्यांनी गणपती बाप्पांचं हे संकष्टीचं व्रत आवर्जून धरावं. मात्र व्रत धरता आलं नाही तरी या संकष्टीच्या दिवशी एखादा उपाय तरी आवर्जून करावा. संकष्टीच्या दिवशी केलेल्या उपायाने किंवा सेवेने आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ लाभतं आणि आपल्या जीवनामध्ये अखंड स्वरूपाने गणपती बाप्पांची कृपा राहते. बघा, उद्याची चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण उद्या दोन हजार चोवीस मधील ही शेवटची चतुर्थी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टीला करावयाच्या काही विशेष प्रभावी सेवा आणि काही उपाय सांगणार आहे. उद्या जर या पद्धतीने तुम्ही ह्या सेवा केल्या, ह्या गोष्टी केल्या आणि जर ह्या चुका टाळल्या तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण संकष्टी चतुर्थीचं फळ लाभेल, संकटांचा नाश होईल, विघ्न दूर होतील आणि मनात असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना लवकर उठायचं आहे. एक पाच ते सहा या दरम्यान आवर्जून उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा, अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र, गंगाजल, पंचगव्य घाला. त्याच पाण्याने स्वच्छ सुंदर स्नान करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, दारात छान रांगोळी काढायची आहे, तुळशीला जल म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. तुळशीच्या समोर तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल, जे काही असेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसा, मूर्ती असेल तर ती एका ताम्हणात एका प्लेटमध्ये ठेवा. त्यावरती सगळ्यात अगोदर पाणी आणि त्याच्यानंतर <clears throat> पंचामृत घाला, पुन्हा थोडंसं पाणी घाला आणि ही गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ही स्वच्छ सुंदर व्यवस्थित धुवून म्हणजे तिला स्नान घालून घ्या. त्यानंतर एक बाजूला चौरंग ठेवायचा आहे किंवा देवघरातच तुम्ही ही मूर्ती पुन्हा व्यवस्थित पुसून ठेवली तरीही चालेल. गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अक्षदा अर्पण करायचे आहेत, गोड म्हणून काहीतरी नैवेद्य किंवा अगदी गूळ आणि खोबऱ्याच्या वाटीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. धूप दीप हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा एक उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पा ज्यांना बुद्धीचं दैवत आपण मानतो, जेव्हा गणपती बाप्पांच्या आराधना सेवा आपण करतो तेव्हा त्याचा परिणाम हा आपल्या मुलांच्या बुद्धिमत्तेवर होतो. मुलांची बुद्धी जी आहे ती तीक्ष्ण होते, मुलांच्या कामातील अडथळे दूर होतात, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यश मिळत जातं, त्यांच्यावर आलेलं कितीही मोठं संकट असेल तर ते टळून जातं. फक्त संकष्टीच्या किंवा कुठल्याही चतुर्थीच्या दिवशी हा हिरव्या मुगांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला यासाठी हिरवे मूग एक मुठभर घ्यायचे आहेत, हिरव्या रंगाचं कापड आणि हिरव्या रंगाचा एक दोरा घ्यायचा आहे. देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे तर त्या मूर्तीवरती तुम्हाला ओम गण गणपते नमो नमः किंवा गणपती बाप्पांचं ते अथर्वशीर्षम आहे, या अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि हाताच्या मुठीत असणारे हे हिरवे मूग गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहेत. हिरवे मूग अर्पण करून झाले, बाप्पांचं स्मरण करून झालं की त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटानंतर हे सर्व हिरवे मूग गणपती बाप्पांच्या मूर्तीवरून तुम्हाला व्यवस्थित एक एक दाणा उचलून व्यवस्थित तुम्हाला बाजूला काढायचे आहेत. त्यानंतर हिरव्या रंगाचं जे कापड घेतलेलं आहे त्यावरती तुम्हाला हे सगळे हिरवे मूग व्यवस्थित ठेवायचे आहेत. कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. त्या गाठीला एक तुम्ही धागा बांधू शकतात हिरव्या रंगाचा. आता ही तयार झालेली जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवायची, संपूर्ण दिवसभर, ठीक आहे. त्यानंतर चतुर्थी संपली की परवापासनं गुरुवारपासनं ही हिरव्या मुगांची पोटली तुम्हाला तुमच्या मुलांच्या सोबत ठेवायची आहे.
याने नेहमीच मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होत जाईल, त्यांचा बुधग्रह मजबूत होईल, कारण हिरव्या मुगाचा संबंध हा बुधग्रहाशी आहे. बुधग्रह मजबूत होईल, ज्यामुळे निर्णय क्षमता त्यांची अचूक राहील, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, साक्षात रूपी गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहील. ठीक आहे. यानंतरची दुसरी गोष्ट किंवा दुसरा उपाय, इच्छापूर्तीसाठी एखादी कठीण इच्छा असेल जी काही केल्या पूर्ण होत नसेल तर त्यासाठी हा दुसरा उपाय. कुठल्याही चतुर्थीपासून तुम्हाला सलग सात चतुर्थी हा उपाय करायचा आहे. आता उद्यापासून केला तरी सात चतुर्थी. एक लाल रंगाचं फूल, लाल रंगाचं फळ घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा एक छान दिवा घ्यायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला उदबत्ती, हळदी, कुंकू आणि एक सुपारी घ्यायची आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे. कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले विड्याचं पान ठेवायचं, त्यावर थोड्या अक्षदा घालून सुपारी ठेवायची, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, बाजूला एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. लाल फूल फळ जे घेऊन गेलेले आहात ते दोनही हातामध्ये घ्यायचं, लाल फूल फळ घ्यायचं दोन्ही हातात, त्याच्यावरती थोडं हळदी कुंकू टाकायचं, एकवीस दुर्व्यांची एक जुडी घ्यायची आणि ही ओंजळ अशी ओंजळ पसरून गणपती बाप्पांना तुमची मागणी मागायची, इच्छा व्यक्त करायची. ठीक आहे, इच्छा व्यक्त करायची, त्यानंतर बाप्पांचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर हातात असणारं फूल, दुर्वा जे काही आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करून आपल्या घरी निघून यायचं. हा उपाय सलग च-, सात चतुर्थी केल्याने सात चतुर्थींच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा ही आवर्जून पूर्ण होईल. यानंतरची तिसरी सेवा बघा, तिसऱ्या सेवेसाठी तुम्हाला दुर्वा लागणार आहे. द-, अ, हा तिसरा उपाय किंवा ही जी तिसरी सेवा आहे ही देखील इच्छापूर्तीसाठी आहे. यासाठी तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. दोन दुर्वा घ्या, तीन तीन यांच्या, म्हणजे तीन यांची एक दुर्वा, तीन यांची दुसरी दुर्वा, अशा दोन दुर्वा घ्यायच्या. गणपती बाप्पांची पूजा आराधना सगळं काही झालं की या दोनही दुर्व्यांची एक गाठ बांधायची. ठीक आहे, दोनही दुर्वा एकमेकांमध्ये गुंतवायच्या, एक गाठ बांधायची आणि गाठ बांधलेली दुर्वा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीला अर्पण करायची. त्यामध्ये इच्छाही व्यक्त करायची. हा उपाय केल्यानंतर तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. यानंतरचा पुढचा शेवटचा उपाय बघा, घरात प्रत्येक सदस्याला यश हवं आहे, घरामध्ये सुख हवं आहे, प्रत्येक गोष्टीची प्रगती हवी आहे असं वाटत असेल तर तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वांची एक जुडी करायची आहे. ही जोडी आपल्या उजव्या हातात घेऊन सात वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि ह्या एकवीस दुर्व्यांची जोडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. या दुर्व्यावरती हळदी कुंकूही अर्पण करायचं आहे. सकाळीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि संध्याकाळी सहा साडेसहाच्या टायमात ही दुर्व्याची जोडी देवघरातून बाहेर काढायची आहे. गणपती बाप्पांच्या समोरून ती उचलायची. यातील एक दुर्वा स्वतःजवळ, एक दुर्वा मुलांजवळ, एक दुर्वा पतीजवळ, जशी शक्य असेल तशी एक दोन एक दोन दुर्वा घरातल्या सगळ्या सदस्यांजवळ ठेवून द्यायची. याने नेहमी घरात घरात आणि तुमच्या सोबत तुमच्या जवळ सुख येत जाईल. तुमच्या घरामध्ये नेहमीच यश येत राहील, प्रत्येक गोष्टीत तुमची प्रगती होत राहील आणि घराची पूर्ण भरभराट होईल. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी बाहेरचे पदार्थ टाळायचे. बरीचशी लोकं उपवास असल्यानंतर खिचडी, वडे, बऱ्याच गोष्टी खातात. मी तुम्हाला सांगेल, व्रत जे आहे हे शक्यतो घरातलाच म्हणजे घरातच जे काही असेल ते खावं. एखादं फळ असेल, दूध असेल तर ते उत्तम आहे. सात्विक पदार्थ खा. ज्यांनी ज्यांनी व्रत धरलेलं आहे त्यांनी बाहेरचे पदार्थ खाणं टाळा. असं म्हटलं जातं की व्रतासाठी जर तुम्ही बाहेरचे पदार्थ खाल्ले तर आपल्या व्रताचं पुण्य हे त्या व्यक्तीला लाभतं. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा. आणि उद्याच्या दिवशी संकष्टी चतुर्थीचं व्रत जसं मी सांगितलेलं आहे तसं नक्की करा. श्री स्वामी समर्थ.